शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश कोठे यांनी शहर मध्य विधानसभा मतदारसंघात फिरून मतदारांना मतदानाचं आवाहन केलं.
ही निवडणूक सोलापूर लोकसभेची जरी असली तरी या निवडणुकीकडं विधानसभेची रंगीत तालीम म्हणून पाहिलं जातं. विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी आपापले विधानसभा मतदारसंघ पिंजून काढले. मतदाना दिवशीही त्यांनी प्रत्येक भागात फिरत मतदानाचा आढावा घेतला. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश कोठे यांनीही शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदान केंद्राला भेटी देत मतदानाचा आढावा घेत कार्यकर्त्यांनी मतदारांना मतदानासाठी प्रवृत्त करावं असं आवाहन केलं. प्रत्येक मतदान केंद्रावरील मतदानासाठीच्या रांगा पाहिल्या तर भाजपचा विजय निश्चित असल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख महेश कोठे यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं.
शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा विरोधी पक्षनेते महेश अण्णा कोठे आज आपल्यासोबत आहेत. शहर मतदार मध्य मतदारसंघातील प्रत्येक बूथ बुथावर ते बारीक लक्ष ठेवून आहेत. प्रत्येक मतदान केंद्राला ते भेटी देत आहेत. मतदारांना घराबाहेर मतदानासाठी काढण्यासाठी कार्यकर्त्यांना ते आवाहन करत आहेत. आज आपण आपल्यासोबत ते आहेत, जाणून घेऊया काय त्यांची प्रतिक्रिया आहे.
मी सकाळपासून बऱ्याच ठिकाणी फिरतोय. एकंदरीत जर पाहिलं तर लोकांचा उत्साह आहे आणि प्रत्येकाला वाटतंय की परत मोदी सरकारच आलं पाहिजे आणि जयसिद्धेश्वर महास्वामीजी जे कॅन्डिडेट भाजपने दिलेला आहे त्यांच्या बाबतीत सुद्धा एक वेगळा आदर आहे मतदारामध्ये. आणि जिथं जिथं मी जातोय तिथं जे आमचे बाहेर लावलेले टेबल्स आहेत पक्षाचे त्या ठिकाणी मॅक्झिमम लोक येऊन तिथं त्यांचा अनुक्रमांक नंबर वगैरे मागतात, ह्याच्यावरनं त्यांचा कल त्या ठिकाणी दिसून येतोय आणि त्यामुळं मला जिल्हा प्रमुख म्हणून निश्चित खात्री वाटते की आमचा कॅन्डिडेट चांगल्या मताने निवडून येईल.
एकंदरीत ही लोकसभेची जरी निवडणूक असली तरी विधानसभेची रंगीत तालीम म्हणून याकडे पाहिले जात आहे. विधानसभेच्या अनुषंगाने प्रत्येक विधानसभेचा इच्छुक उमेदवार त्यातच आता युती झालेली आहे, त्यामुळं महेश महेश अण्णा कोठे हे शहर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी फिरत आहेत. आजवर त्यांनी खूप सभा घेतलेल्या आहेत. काय अण्णा, ह्या लोकसभा निवडणुकीनंतर काय चित्र असेल?
निश्चित केंद्रामध्ये मोदींचं सरकार येणार आहे आणि शिवसेना आणि भाजपची आता युती झालेली असल्यामुळं गेल्या वेळी सुद्धा जर मध्यची जागा पाहिली तर भाजप आणि शिवसेनेचे जर दोघांची बेरीज केली तर आम्ही सोळा सतरा हजारांनी पुढे आहे. मागच्या लोकसभेच्या ह्याच्यात सुद्धा जर आकडेवारी पाहिली तरी एकोणीस हजारांनी बीजेपीचा कॅन्डिडेट पुढे होता.
आणि आत्ता सुद्धा असं वाटतं की पंधरा सोळा हजारांचा लीड मध्य मतदारसंघातून आम्हाला मिळेल निश्चित.
शहर मध्य हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे या मतदारसंघात काँग्रेसलाच लीड मिळेल आणि या लोकसभा निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे हेच विजयी होतील असा दावा काँग्रेसचे कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना केला.
निश्चितपणे हा मोची समाज काँग्रेसच्या पाठीशी आणि शिंदे साहेबांच्या पाठीशी सोलापूर शहर आणि जिल्हा पातळीवरची हा संपूर्ण समाज एकमुखाने काँग्रेस पक्ष आणि शिंदे साहेबांसाठी या ठिकाणी मतदान करत आहेत आणि निश्चित आम्हाला आनंद आहे. आता बारा वाजले, एकंदरीत सर्व आमच्या समाजाचं तर हा शंभर टक्के मतदान हा शिंदे साहेबांना आहेच आहे, परंतु इतर ज्या काही समाजाचे मतदार आहेत त्यांचा एकंदरीत कल पाहता की शिंदे साहेब निश्चितपणे या मोमेंटला आम्हाला विजय झालेले दिसत आहेत. परंतु एक प्रतीक्षा आहे की आमचे शिंदे साहेब हे किती मताधिक्याने येणार आहेत याचा आम्हाला या ठिकाणी तेवीस तारखेला पाहायचं आहे.
या लोकसभा निवडणुकीत मतदानासाठी मतदारांचा उत्साह पाहता मतदार विजयाची माळ कोणाच्या गळ्यात घालणार यासाठी तेवीस मे पर्यंत वाट पाहावी लागणार आहे.